नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर भारतीय संस्कृतीतील महत्त्वाचा घटक असलेली म्हणजे तुळस. आपल्या भारतामध्ये कुठेही जाशाल तर प्रत्येकाच्या घरोघरी आणि दारासमोर तुम्हाला तुळस नक्की दिसेल. आणि बघा, ही तुळस जी असते ती सहा महिन्यात असो किंवा वर्षात असो नक्कीच ती सुकायला लागते आणि तिच्या सुकलेल्या लाकडाचं किंवा सुकलेल्या ज्या तिच्या बारीक बारीक काड्या असतात त्यांचं खूप अमूल्य असं महत्त्व आहे. त्या काड्या म्हणजे सोन्यापेक्षा काही कमी नाही. तर त्यांचं महत्त्व महत्त्व मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला तुम्ही मिस करणार नाही. तर बघा, आपल्या घरातील जी तुळस असते ती जेव्हा सुकते किंवा तुळशीमध्ये ज्या सुकलेल्या काड्या असतात त्या आपण काढून घ्यायच्या असतात आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून ज्याप्रमाणे आपण सोनं चांदी ठेवतो त्याचप्रमाणे या तुळशीच्या सुकलेल्या काड्या आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायच्या असतात. या काड्या सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा असतात, म्हणून या काड्यांना सोन्यासारखं जपायचं असतं. म्हणूनच तुळशीविषयी आपले शास्त्र सांगते की पत्रम पुष्पम फुलम मूनम श्री स्वभवम पावनम मिट्टिकाधिकम, म्हणजेच तुळशीच्या झाडाची मातीसुद्धा पवित्र असते. तुळशीच्या झाडाचं प्रत्येक अंग जे असतं ते सोन्यापेक्षाही पवित्र आणि मौल्यवान असतं. तुळशीची मातीसुद्धा तितकीच पवित्र आहे, तिची सालं पण तेवढीच पवित्र असतात. तसेच तिची पानं सर्व देवतांना प्रिय असतात, त्यामुळे तिची पानंही खूप पवित्र आहेत. तिची मंजिरी, फुलं या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुळशीच्या पवित्र असतात. तुळशीची जी काही सर्व अंग आहेत त्याची वेगवेगळी किंमत आहे. देवाला जशी तुळस आवडते तशीच माणसाच्या शरीराला सुद्धा तुळस तेवढीच महत्त्वाची असते. शरीरातील अनेक व्याधी, अनेक रोग, शरीरविकार या तुळशीच्या वेगवेगळ्या अंगांचा वापर आपण वेगवेगळे आजार किंवा शरीरविकारांवर उप औषध म्हणून वापर करतो. आता जसं अमावास्या, संक्रांत, पौर्णिमा किंवा द्वादशी तसेच ग्रहण काळामध्ये तुळशीची पानं तोडू नये. जर काही जणांचा तुळशीपत्र देवाला वा वाहण्याचा जसा बऱ्याच जणांचा नियम असतो की ते रोज तुळशीपत्र देवाला वाहतात, अशा लोकांनी आदल्या दिवशी तुळशीचे पत्र तोडून घ्यायचे असतात किंवा जे आपोआप तुळशीच्या कुंडीमध्ये बघा आपोआप तुळशीची पत्र गळालेली असतात ती पण आपण तुळशीची पानं देवाला वाहिली तर देव प्रसन्न होतात.
पण अमावस्या, पौर्णिमा किंवा द्वादशी तसेच ग्रहण काळामध्ये तुळशीला हात लावायचा नसतो आणि तुळशीची पानं तोडायची नसतात. भगवान विष्णूंना किंवा कृष्णदेवाला आपण तुळस अर्पण करत असतो, तर त्यासाठी आपण आदल्या दिवशी तोडून घ्यायची असतात किंवा तोडलेली पानं, जी गळालेली पानं असतात ती आपल्याला देवाला व्हायची असतात. किंवा तुळशीची पानं जर आपल्याला त्या दिवशी मिळाली नाही तर आपण जी सुकलेल्या काड्या आपण सांभाळून ठेवायच्या असतात त्या सुकलेल्या काड्यासुद्धा जर आपण देवाला वाहिल्या तर तितकंच फळ आपल्याला मिळत असतं. तेवढं महत्त्व या तुळशीच्या झाडाचं आहे. तर बघा, आता कार्तिक महिना चालू आहे. कार्तिक महिन्यात दीपदानाचे खूप महत्त्व आहे. तर शास्त्र सांगते, तुलसी पावके नाथ युगे दीपम कुरते हर दीपलक्ष सहस्रना सहस्रनाम पुण्यतेम लभते फलम सतेह सदृश्यम लोके वैष्णवे भुवे दृश्यते. याचा अर्थ असा की जो मनुष्य तुळशीच्या अग्नीने देवाला दिवा लावेल त्या माणसांना एक लाख हजार दीपदान केल्याचं पुण्य या कार्तिक महिन्यामध्ये तुळशीच्या लाकडीने जो दिवा लावतो त्याचं आपल्याला मिळत असतं. तर बघा, आपण देवाला दिवा लावतो, जेव्हा आपण कापसाची वात लावतो त्या कापसाच्या वातीमध्ये आपल्याला तुळशीची सुकलेली जी काडी असते त्यामध्ये टाकून दिवा लावायचा असतो. हा दिवा आपण आपल्या देवाऱ्यासमोर किंवा विष्णू किंवा तुमच्या देवाऱ्यामध्ये कृष्णाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीसमोर आपल्याला हा दिवा लावायचा असतो. किंवा शालिग्राम भगवान जे असतात, जे काळे दगड असतात बघा, बऱ्याच लोकांच्या देवाऱ्यामध्ये असतात, त्याला शालिग्राम म्हणतात. ते जर तुमच्या देवाऱ्यामध्ये असतील तर त्याच्यासमोर हा तुळशीच्या लकडीचा दिवा आपल्याला लावायचा असतो. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आणि घालायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा जितका जास्त वेळ चालेल तितकं अधिक पटीने तुम्हाला याचं पुण्य मिळणार आहे. हा दिवा लावल्याने तुम्हाला एक लाख हजार दीपदान पुण्य केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. आणि या कार्तिक महिन्यामध्ये या दीपदानाची अद्भुत अशी महिमा आहे. याच्यावर मी पुढचा व्हिडिओ टाकेल. दीपदान केल्याचं महत्त्व तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. तर हा दिवा तुम्ही एक दिवस नाही तर पूर्ण कार्तिक महिना संपेपर्यंत तुम्ही घरामध्ये लावू शकतात. किंवा जर तुमच्या घराजवळ विष्णू देवाचं मंदिर असेल किंवा कृष्णदेवाचं मंदिर असेल तर कृष्णाच्या मंदिरात किंवा विष्णूच्या मंदिरात किंवा महादेवाच्या मंदिरात, म्हणजे जे पुरुष देव आहेत त्यांच्या मंदिरात तुम्हाला हा दिवा लावायचा असतो. देवीच्या मंदिरात लावायचा नसतो. पुरुष देव जे आहेत त्यांच्या मंदिरात तुम्हाला हा दिवा लावायचा आहे.
अशा प्रकारे हा दिवा तुम्हाला तुम्ही दररोज पण लावू शकता किंवा कमीत कमी कार्तिक महिन्यात एकदा तरी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. यामुळे तुम्ही केलेली जी पापं असतात ती पापं नष्ट होणार आहेत. न कळत जे आपल्याकडून पुण्य जे पाप घडतात ते नष्ट होतात. एखादा नास्तिक असेल ज्याच्याकडून कधीच पुण्य होत नाही किंवा तो सतत पाप करत असतो, त्याही माणसाने जर अशा पद्धतीचा दिवा कार्तिक महिन्यामध्ये जर प्रज्वलित केला तर त्याचं जेही पाप त्याने आयुष्यभर केलेलं असतं तर या एका दिव्यामुळे त्याचं पूर्ण पाप नष्ट होऊन तो पवित्र होत असतो. त्यामुळे असा दिवा तुम्ही नक्की लावा. तर तो कसा बनवायचा तो मी व्हिडिओमध्ये छोटीशी क्लिप पुढे ॲड करते. अशा प्रकारचा दिवा तुम्ही बनवून तुमच्या घरामध्ये लावू शकतात किंवा कृष्ण मंदिर, विष्णू मंदिर किंवा महादेवाच्या मंदिरात तुम्ही हा दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने एक तुळशीची सुकलेली काडी घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीची काडी आणि आपला घरात जोही मातीचा दिवा असेल तो घ्यायचा आणि कापूस घ्यायचा. कापसाची जी मधली सरकी असते ती काढून घ्यायची आणि कापूस असा पसरवून घ्यायचा हाताने, अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आणि ही तुळशीची जी काडी आहे तिचा छोटासा तुकडा घ्यायचा. बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. आपल्याला जेवढी वात लागते तेवढीच काडी घ्यायची. अशा पद्धतीने छोटीशी काडी घ्यायची आणि ती त्या कापसावर ठेवायची. बघा, अशा पद्धतीने कापसावर ठेवायची आणि त्याला आता रोल करून घ्यायचं. आपली वात जी आहे ती दोन मिनिटात बनते. बघा, बनली पण वात. त्यानंतर अशा मातीच्या दिव्यामध्ये अशा प्रकारची वात ठेवायची. त्याच्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप वापरायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तूप घ्यायचं, त्याच्यामध्ये पूर्ण दिवा फुल भरून घ्यायचा, कारण की हा दिवा जेवढा जास्त वेळ चालेल तेवढा जास्त पुण्य तुम्हाला मिळत असतं. मी सध्या फक्त दाखवण्यापुरतं बनवलेलं आहे. अशा पद्धतीने तूप घालून तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा. अशा पद्धतीने आपल्याला दिवा लावायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये.